शहापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची निषेध सभा संपन्न. राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा व शेतकऱ्यांच्या विचारधारेचा जाणता राजा अर्थात शरद पवार ही नुसती व्यक्ती नसून एक विचार आहे. या निषेध सभेत महाराष्ट्र राज्य प्रवक्ते महेश तपासे यांनी खरमरीत टीका करत विरोधकांचा समाचार घेतला. एटी मॅरेज हॉलमध्ये आयोजित सभेमध्ये जुन्या नव्या पुरुष महिला कार्यकर्त्यांची तोबा गर्दी पाहायला मिळाली. शरद पवार यांच्या तालमीत वाढलेल्या तालुक्यातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी स्थापनेपासून संघटना वाढीसाठी केलेल्या कामाच्या जुन्या नव्या आठवणींना आपल्या वाणीतून उजाळा देत कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण केले. उपस्थित शेकडो कार्यकर्त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला देण्याच्या निर्णयाविरोधात शहापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी काळ्या फिती बांधून सभेदरम्यान जाहीर निषेध नोंदवला. राष्ट्रवादी भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख सुरेश बाळ्याबाबा म्हात्रे, तालुका अध्यक्ष मनोज विशे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, ठाणे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर रुपाली कराळे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विद्या वेखंडे, पालघर महिला जिल्हाध्यक्ष वलटे, नंदकुमार मोगरे, संजय निमसे, अविनाश घरत, खंडू बरोरा, बंधू दळाल, काशीनाथ पाटील, जयप्रकाश अधिकारी, बबन ठाकरे, अविनाश देशमुख आदी उपस्थित होते.
आजच्या निषेध सभेबद्दल काय सांगाल?
आज खास करून ही सभा जी आयोजित केली होती, ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या आपल्या सर्वांना ठाऊक आहे. ज्याप्रमाणे शिवसेनेचं देखील पक्ष गेलं, चिन्ह गेलं, तशाच प्रकारची परिस्थिती आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची. खरं म्हटलं तर तो अपेक्षितच निर्णय होता. या सरकारकडून दुसऱ्या कशा प्रकारची आपण अपेक्षा करणार आहोत हे आपल्याला देखील ठाऊक आहे. आणि अपेक्षेप्रमाणेच तो निर्णय, चिन्हही आणि पक्षाचा देखील निर्णय जो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विरोधात गेला आणि त्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीशी हा संपूर्ण शहापूर तालुका नव्हे तर ठाणे जिल्हा भक्कमपणे ठामपणे उभा आहे हे दाखवण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत.